KATHAPRAVAH Shivanand Maharaj Shastriji.
गाव आंधळ केलं, घरातून बाहेर पाडून सगळं विहिरीत गाव पाडलं आणि अख्खं गाव मारून टाकलं, एक जिवंत ठेवला नाही. राधे राधे. असे काही असते महाभाग बघा, नाही सहन होत त्याला, विनाकारणच पोटात गोळा उठायचा, कशासाठी उठाव बरं? जे ते ज्याच्या त्याच्या प्रयत्नानं, मेहनतीने, ज्याच्या त्याच्या भाग्यानं घेता, आपण का देतो का घेतो? म्हणून ऐका मायबाप, नाही एखाद्याच्या जीवनामध्ये आपल्याच्याने सुख देता आलं तर नका देऊ, पण कमीत कमी आपल्यामुळं कोणाच्या जीवनामध्ये दुःख येईल असं कधी वागू नये. नाही एखाद्याच्या समोर ताट भरून आणून ठेवता आलं तर नका ठेवू, पण त्याच्या ताटात माती कालवण्याचं काम आपण कधी करू नये. नाही एखाद्या गरीबाला झोपडी बांधून देता आली नका देऊ, पण ज्यानं बांधलेली तिला आग लावण्याचं काम कधी करू नये. नाही एखाद्याच्या जखमेवर मलम आणून लावता आला तर नका लावू, पण त्याच्यावर मीठ चोळायचं काम कधी करू नये. पहा, काही काही माणसाला नाही सहन होतो. तुम्हाला सांगू का, एक उदाहरण सांगतो बघा. एक माणूस होता सुरेशराव, आणि गेला तो देवाची भेट घ्यायला, प्राप्ती करायला. जंगलात गेला, 2-4 महिने तपश्चर्या केली. ऐका, 2-4 महिने तपश्चर्या केली, तपाच्या अंती भगवान परमात्मा प्रगट झाले, प्रसन्न झाले. काही काही माणसं खानदानी असे दुर्जन माणसं असतात पहा, दुष्ट माणसं, नाही दुसऱ्याचं सहन होत. गेला जंगलामध्ये, 2-4 महिने तपश्चर्या केली, भगवान परमात्मा प्रसन्न झाले. बोल म्हणे भक्ता, काय पाहिजे सांग. म्हणला देवा, अशी एखादी वस्तू मला द्या की त्या वस्तूकडे मागितल्या बरोबर मला लगेच मिळालं पाहिजे. राधेश्यामजी, भगवान परमात्म्याने लगेच त्याला काय केलं, एक शंख दिला. म्हणले भक्ता, हा शंख घे. शंख घेतला, खुश झाला. या शंखाकडे तू जे मागशील ते तुला मिळेल, याच्यात शंखाच नाही म्हणे काही. तू जे मागशील ते तुला मिळेल, पण ऐक ऐक, तू जे मागशील ते मिळेल, पण तू जेवढं मागशील ना त्याच्या दुप्पट तुझ्या गावातल्या लोकांना भेटेल. म्हणजे तो जर 10 रुपये मागितले तर तुझ्या गावातल्या लोकांना किती भेटतील? 20 रुपये भेटतील, दुप्पट भेटेल. शंख घेतला आणि गडी घरी आला. काका महाराज घरी आल्यानंतर शंख त्यानं देवघरात ठेवला. बराच दिवस तो रोज पूजा करायचा शंखाची, पण शंखाकडे काही मागावं अशी शंकाच त्याच्या मनामध्ये, मागू का नको, मागू का नको.
पण गंमत अशी बघा, त्याला जरा 2-3 दिवसासाठी गावाला जायचं होतं, दुसऱ्या गावाला पाहुण्याच्या. ऐकताय ना तुम्ही? पाहुण्याच्या गावाला जरा 2-3 दिवसासाठी जायचं होतं. बायकोला जाता जाता सांगितलं म्हणे, बघ मी जरा 2-3 दिवसासाठी बाहेर गावाला चाललोय आणि हा जो शंख आणलेला आहे मी, या शंखाची 2-3 दिवस मी येईपर्यंत पूजा कर. पण ऐक, तुला सक्त वॉर्निंग आहे, या शंखाकडे काही मागायचं नाही. हा गेला पाहुण्याच्या गावाला गेला निघून. दुसऱ्या दिवशी बायको पूजा करायला बसली. पूजा बायकोची आटोपली ना आटोपल्यानंतर सज्जन हो, त्या बाईच्या मनात आता का राहतं का? बाई माणसाची जात म्हणजे लई हळवी, त्याच्या पोटात कधी राहत नाही. आणि एखादं जर करू नका म्हणून सांगितलं तर 100% केल्याशिवाय ते राहत नाही. पहा, एखादी गोष्ट कोणाला सांगू नका म्हणून म्हणलं तर त्या सांगितल्याशिवाय त्या राहत नाही. तुला म्हणून सांगते, तुला म्हणून सांगते, सगळ्या गावात सांगून बसते. या बाईला काय दमच निघाला. पूजा झाली आणि सुरेश दादा पूजा झाल्यावर बाई बसली ना तिथं देवघराच्या समोर, शंकाच्या पुढे जाऊन हात जोडले, म्हणली शंका शंका. ती मनात विचार करत होती, 4 महिने घातलेत माझ्या नवऱ्यानी, 4 महिन्यापासून गेला होता निघून, काय आणलं घरात? तर म्हणले एक शंख आणला. माझ्या समाधानासाठी सांगतो की या शंखाकडे जे मागितलं ते मिळतं, आजपर्यंत काहीच मागितलं नाही. आज पहिला ट्राय करून बघते म्हणे मी, आता शाण्या हाताने मीच ट्राय करते म्हणे. गेली शंकाला म्हणली हात जोडून राधेश्यामजी म्हणली, शंखा शंखा, माझ्या या झोपडीचा एक भला मोठा बंगला होऊ दे. आता मागायला वेळ होती, मागायला. दुसऱ्याच मिनिटाला तिच्या झोपडीचा एक सुंदर बंगला झाला, एअर कंडिशन बंगला. आता हिच्या झोपडीचा एक बंगला झाला, पण गावातल्या लोकांचे ऐकताय ना तुम्ही, 2-2 बंगले झाले, 2-2 बंगले. लिमगावकर म्हणतील असा भक्त आपल्या गावात पाहिजे होता गड्या, फुकट बंगले तयार करून देणारा. आणि मग 2-3 दिवसांना ऐका, हे महाशय गावाला गेले होते, ते फाट्यावर येऊन उतरले. गावाच्या जवळ आले आणि गावाकडं पाहिलं तर गावाचा सगळा चेहरा मोहरा बदलून गेलेला, सगळे रंगी बेरंगी एक से बडकर एक बंगले दिसायला लागले. फाट्यावरून त्याने गावाकडनं नजर फिरवली आणि फाट्यावरूनच त्याची टूप पेटली. म्हणला नक्की आपल्या होम मिनिस्टरची कमाल आहे. म्हणला ही आपल्या बायकोनी चिपडा डोळा चमकिलेला दिसतोय. एवढं टेन्शन आलं त्याला, एवढं टेन्शन आलं महाराज. गेला तान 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 बायकोच्या जवळ गेला, बायकोला नको नको ते बोलला, तुला सांगितलं होतं ना म्हणे, तू या शंकाकडे काही मागू नको म्हणून, नाही दम निघायचा तुला.
ती म्हणली ओ बस करा. ती बी त्याचीच बायको होती ना, तिला माहिती होतं ह्याला गप कसं करायचं. याचा आवाज वाढला की याच्यापेक्षा दुप्पट आवाज काढायचा, बरोबर गप बसते. ती म्हणली बस करा, कुठपर्यंत सहन करायचं म्हणे. अहो पाऊस जर आला थोडासा तर शेजारच्या घरामध्ये जाऊन बसावं लागतंय. एक बंगला मागून घेतला, काय झालं म्हणे मग? अगं काय झालं म्हणजे चंडाळणी म्हणे, एक तो बंगला मागून घेतलास पण गावातल्या लोकांना दोन दोन झाले ना, सहन होईना ना, पोटात गोळा उठायला ना, काय करावा, तीळ पापड झाला जीवाचा, घालमेल झाली, काय करावं सुचाना सज्जनो. ऐका ना, लय हुशार होतं पण ते बरं का. मला आता बायकोला बोलण्यात आणि तिला बेजार करण्यात मजा नाही. डोकं लावलं त्याने, रणजित दादा त्यांनी डोकं लावलं आणि गेला तो शंकाच्या जवळ. आणि शंकाला म्हणला, शंका शंका, माझ्या या बंगल्याच्या मध्ये जो चौक आहे ना, चौक जुन्या काळातले वाड्यामध्ये चौक असायचे, म्हणला माझ्या बंगल्यात मध्ये जो चौक आहे ना, त्या चौकाच्या मधात भली मोठी एक खोल विहीर तयार होते. आता याच्या बंगल्याच्या चौकात एक विहीर झाली, गावातल्या लोकांच्या एका एका बंगल्यात दोन दोन विहिरी. ऐका ना ऐका ना, एवढ्यावर त्याचं समाधान झालंच नाही. पुन्हा गेला शंका जवळ, म्हणला शंका शंका, माझा एक डोळा जाऊ दे. याचा एक गेला, गावातल्या लोकांचे दोन्ही गेले, गाव आंधळ केलं, घरातून बाहेर पाडून सगळं विहिरीत गाव पाडलं आणि अख्खं गाव मारून टाकलं. एक जिवंत ठेवला नाही. राधे राधे. असे काही असते महाभाग बघा, नाही सहन होत त्याला. विनाकारणच पोटात गोळा उठायचा, कशासाठी उठाव बरं? जे ते ज्याच्या त्याच्या प्रयत्नानं, मेहनतीने, ज्याच्या त्याच्या भाग्यानं घेता, आपण का देतो का घेतो? म्हणून ऐका मायबाप, विनाकारण काही काही माणसाची सवय असते. इकडं गोकुळातले लोक आनंद साजरा करत होते आणि मथुरेतल्या लोकांच्या पोटात गोळा उठला. कोणाच्या? कंसाच्या. कंसानं मिटिंग भरवली आणि मिटिंग कंसाने भरून सगळ्या सैनिकाला बोलवलं. म्हणे माझा शत्रू, माझा दुश्मन गोकुळात जन्माला आलाय, कोण जाणार म्हणे बोला. कंसाची मानलेली बहीण जिचं नाव होतं पुतना, ती पुतना आली. दादा चिंता करू नका म्हणे, माझ्यावर काम सोपवा. अनेक मोठमोठ्या योद्ध्याला मारलंय म्हणे, धराशायी केलंय. हे तर काय काल परवा दिवशी जन्माला आलेलं पोरग.
अरे पण तुला माहित नाही ते गोकुळातले लोक किती बेकार आहेत, तुला जाऊ देणार नाहीत मध्ये. ते म्हणले दादा तुम्ही चिंता करू नका, माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पर्याय उपलब्ध आहेत. पैजेचा विडा उचलला सज्जन हो त्या पुतणीने आणि ती पुतना राक्षसीने निघाली, गोकुळाच्या जवळ जवळ आली आणि जवळ जवळ आल्याबरोबर सज्जन हो तिने रूप बदललं, सुंदर रूप धारण केलं तिने. कसं रूप धारण केलं? नाम मने आली नंदाची घरा, नाम मने आली नंदाची घरा,
नाम मने आली नंदाची घरा, नाम मने आली नंदाची घरा.
नाम मने आली नंदाची घरा, नाम मने आली नंदाची घरा,
नाम मने आली नंदाची घरा, नाम मने आली नंदाची घरा.
स्वरूप सुंदरा देवांगना,
स्वरूप सुंदरा देवांगना,
स्वरूप सुंदरा देवांगना,
स्वरूप सुंदरा देवांगना.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. राधे राधे बोला ना जरा, राधे राधे. वा वा वा. नाम मने आली कोण? पुतना. नंदाची घरा स्वरूप सुंदरा देवांगना. एखाद्या देवांगनेसारखं सुंदर रूप तिनं धारण केलं पुतणीने. गोकुळात गेली, विचारत विचारत गेली नंदबाबाच्या वाड्यामध्ये, यशोदेच्या महलाच्या जवळ गेले. आवाज दिला तिने दुरूनच यशोदेला, यशोदे, अरे यशोदा, कहा है तेरा लाला, कुठं ठेवलं तुझ्या पोराला? यशोदा मातेने विचार केला, कोण आहे अशी उद्धटपणे विचारणारी बाई?
यशोदेने विचार केला, आजपर्यंत मला कोणी असं एकेरी भाषेमध्ये बोलत नव्हतं आणि कोण असेल ही बाई अशी. यशोदेने जेव्हा पाहिलं ना तिला, पाहिल्याबरोबर जरा यशोदा मातेला बी जरा आश्चर्य वाटलं. तिला तिच्या रूपाकडं पाहिलं, तिच्या अंगावरचे दागदागिने पाहिले आणि यशोदेला वाटलं चांगली जरा मोठ्या घरची दिसते. यशोदा मातेला ती विचारायला लागली, अरे यशोदा, मी ऐकलंय तुझ्या घरी बाळाचा जन्म झालाय आणि तुझ्या बाळाला बघण्यासाठी खूप दुरून आले बघ मी. कुठं ठेवलंय तुझ्या बाळाला, दाखव ना जरा मला त्या तुझ्या लालाचं मुख बघू दे. यशोदेला वाटलं मोठ्या घरची बाई आहे, लांबून आलेली आहे, तिला कशाला नाही म्हणावं. यशोदेला पण विचार आला, हिला तर मी कधी बघितलं नाही, ही तर फार जवळचं नातं सांगतेय, मग काय करावं द्विधा मनस्थितीमध्ये. तेवढ्यात कृष्ण परमात्म्याने त्या पुतणेचा आवाज ऐकला. माझ्या भगवंतानं विचार केला, मावशी आलेली आहे. रणजित दादा आवाज वाढव ना. मावशी आलेली आहे म्हणे, आता मावशीला माग लावायला जमणार नाही. माझ्या देवानं रडायला सुरुवात केली. सज्जन हो, भगवान परमात्मा रडू लागले. तेवढ्यात ती पुतना गेली आणि पुतणेनं कृष्ण परमात्म्याला आपल्या हृदयाला लावलं. स्तनामध्ये विष भरून आली होती. देवानं तिच्या तोंडाकडे पाहिलं नाही बघा. का नाही पाहिलं? भगवान म्हणतात एक तर ती राक्षसी नाही आणि आली तर आली ती रिकाम्या हाताने नाही आली. कृष्णाच्या जवळ येता येता तिने 8 दिवसाच्या अंतरामध्ये जेवढे लेकरं बाळ झाले होते ना, त्या गावातल्या सगळ्या छोट्या छोट्या लेकराला मारत मारत ती आली होती. आणि माझ्या भगवंतानं विचार केला की अशा छोट्या छोट्या लेकरांना मारणारी जी पुतना आहे ना सज्जन हो, त्या पुतणेचं तोंड पाहू नये. एक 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 गोष्ट लक्षात घ्या सज्जन हो, त्या काळात सुद्धा पुतना होती बघा आणि आताच्या काळात बी पुतना आहेत. त्या काळातली पुतना दुसऱ्याची लेकरं मारत होती हो, पण आताच्या पुतना स्वतःचीच लेकरं मारतात.